डोंगराळे घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात या घटनेचा निषेध होतो आहे. त्यातच आता सातपूर अशोकनगर येथील राधाकृष्ण मंदिर, राधाकृष्ण युवा प्रतिष्ठान, राधाकृष्ण महिला मंडळ, राधाकृष्ण नगर, अशोकनगर तसेच विविध संघटनेच्या माध्यमातून कॅन्डल मार्च काढण्यात आले. सातपूर शहरातील विविध संघटनांनी एकत्रित येत मेणबत्ती पेटवून अत्याचाराच्या बळी ठरलेल्या चिमुकलीला श्रद्धांजली अर्पण करीत संशयिताला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. केंद्र सरकारने लहान मुलींच्या संदर्भातील कायद्यात बदल करून कठोर शिक्षेची तरतूद करावी, अशी देखील मागणी यावेळेस करण्यात आली. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.